शुभ सकाळ मंडळी, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तर मंडळी बघा, आज आहे ना व्हिडिओची सुरुवात सकाळच केली आहे, कारण आज पावसाने ना एकदम सकाळच जोर धरलाय. मस्त अशी थंडगार सकाळ झाली आहे. माझी मिथिला अजून उठली नाहीये, बघू शकताय तुम्ही. नारळी पौर्णिमेपासून जो पावसाने जोर धरलाय ना, तो अजूनपर्यंत बारीक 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 पडतोच आहे. दिवसभर त्याचं बारीक बारीक पडणं चालूच असतं. आता गणपती गाजवणार बहुतेक पाऊस. मध्ये जरा थोडा वेळ थांबला होता, थोडे दिवस सगळं क्लिअर केलं नव्हतं, पण पडू दे, पाऊस पडणं पण जरुरी आहे. बघू शकताय तुम्ही किती छान असं वातावरण झालंय. पाऊस तर पडतोच आहे. इथे आपली कामं चालू आहेत. चांगल्या थंडगार पावसामध्ये मस्त गवती चहा गवती पात टाकून चहा ठेवलाय. इकडे दूध गरम होत आहे, छान असा गरमागरम चहा. थंडगार पावसामध्ये मस्त गरमागरम चहा, किती छान कॉम्बिनेशन आहे. तर मंडळी, आज मिथिलाच्या टिफिनसाठी घावणे बनतायत. तिला घावणे खूप आवडतात आणि ती बोलते, मम्मा मला टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी घावणेच बनव. तर इथे मी आज सकाळच घावणे बनवायला घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा, हे घावण्याचं पीठ आहे ना, चांगलं चक्कीवरून असं भरड थोडंसं दळून आणलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आहे ना, हे मी दोन पेले मी घावण्याचं पीठ घेतलं आहे. तर त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करते थोडंसं, जसं लागेल तसं कन्सिस्टन्सी, म्हणजे मीडियम, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्टही नाही, असं पाणी थोडंफार ॲड करायचं आहे आपल्या अंदाज. त्याच्यामध्ये आहे ना, हे बघा, ह्या कन्सिस्टन्सीमध्ये मी पाणी ॲड केलं आहे आणि त्याच्यामध्ये एवढं थोडंसं असं अर्धा चम्मच मीठ घालून घ्यायचं आहे, जसं आपलं मटेरियल असेल तसं. दाखवते मी तुम्हाला कोणत्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला घावणे बनवायचे. आता असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. छान होतात घावणे, सगळ्यांना आवडतात. इकडे चिमणीचं बघा काय चाललंय, सकाळच गाणं बोलतेय. पाऊस पडून गेलाय ना, ती भिजून आली आता, भिजून आली आणि तिथे किचनच्या खिडकीमध्ये माझ्या बसून गाणी बोलते ती. बघा काय सांगते काय माहिती.
गाणं बोलते तुझ्यासारखं. गेली. तर मंडळी इकडे आहे ना मी कावीळ तापायला ठेवली आहे घावणे बनवण्यासाठी. आमच्याकडे याला कावीळ बोलतात. ओके. आमच्याकडे याला मंडळी कावीळ बोलतात, ज्याच्यामध्ये आपण घावणे बनवतो. तुमच्याकडे याला काय बोलतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. ह्याच्यावरती घावणे खूप छान होतात. तर ती थोडीफार अशी तापली ना, जरा गरम झाली ना की त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे. माझ्याकडे असं तेल लावण्यासाठी हा ब्रश आहे, पण काही लोक अर्धा कांदा कापून त्याच्यामध्ये सुरी किंवा चमचा घालून सुद्धा कांद्याने सुद्धा तेल लावतात. तो पण कांद्याचा पण फ्लेवर छान येतो. तर आमच्या गावाकडे आमची मम्मी जेव्हा करायची ना घावणे, तेव्हा ती काय करायची, आपली जी नारळाची हे असते ना, त्याला बोलतात काय, नारळाची शेंबी बोलतात आमच्याकडे. नारळाची शेंबी असते ना त्याला हां त्याच्याने त्याला तेल लावून असं हे करायची, त्याच्याने तेल लावायची. आणि ते चुलीवर तर मस्तच व्हायचे घावणे, खूपच छान लागायचे चहासोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत. हे नारळाच्या चटणीसोबत तर सुंदरच लागतात, पण आमच्या मिथिला मॅडमला पाहिजे चहासोबत खायला. असं टाकून घ्यायचं मंडळी, अशी सुंदर अशी जाळी पडली पाहिजे मस्तपैकी. मंडळी हा घावणा टाकल्याच्या नंतर आहे ना लगेचच नाही, पण थोडं जरा ड्राय पडला ना घावणा की त्याच्यावरती असं एक अर्धा मिनटासाठी फक्त आपल्याला झाकण मारायचं आहे, फक्त अर्धा मिनटं, जास्त नाही. काही काही लोक आहे ना घावणे पॅनवर सुद्धा बनवतात, पण पॅनवरती मी पण ट्राय करून बघितलं तर मला काही जमलं नाही. ते पॅन आपला नॉनस्टिक असतो ना, तर ते घावण्याचं पीठ एका साईडला होतं आणि तो पॅन एका साईडला, म्हणजे एका साईडला पूर्ण असं ड्राय राहतं आणि एका साईडलाच ते पीठ आपण जे घावण्याचं टाकतो ते येतं. पण काही लोक बनवतात, त्याला पण ट्रिक लागते. ही कोकणातली फेमस रेसिपी आहे घावणे चटणी, मस्त लागते खायला. बघू शकता मंडळी आपला घावणा रेडी आहे. थोडा त्याला बॅक साईडला पण असा पलटी करून घ्यायचा. पाहिजे असल्यास वरतून ऑइल सोडायचं असं थोडंसं. आपला घावणा बनवून इकडे रेडी आहे. तुम्ही असा टोपल्यावरती टाकलाय त्याला, कारण मग ताटामध्ये वगैरे टाकलं ना तर काय होतं, त्याला आहे ना खालून वाफ सुटते, मग तो ओला होतो. आता मी दुसरा घावणा तुम्हाला असाच बनवून दाखवते. परत त्याला ऑइल लावून ग्रीसिंग करून घ्यायचं आहे.
पीठ आपलं असं हलवायचं, कारण ते पीठ खाली जाऊन बसतं आणि पाणी वरती राहतं. मग असं छान मिक्स करून घ्यायचं. दुसरा घावणा देखील मंडळी आपला झालेला आहे. बघा, असा त्याला पलटी करून घ्यायचा छान असा. आणि हा जो पहिला झालेला आपला घावणा आहे त्याला असा असं फोल्ड करून आपण ठेवू शकतो. असेच मंडळी पटापट पटापट मी घावणे सगळे बनवून घेते आणि मग घावणे बनवून झाले की तुम्हाला दाखवते. कसा चर्रकन आवाज येतो. आणि हे बघा, अशी छान अशी जाळी पडली पाहिजे. जाळी पडली ना की मस्त सुंदर घावणे होतात. आणि मेन मोस्ट इम्पॉर्टंट ही जी आपली कावेळ आहे ना ती रोजच्या वापरातली पाहिजे, तर तिच्यावर चांगले येतात. आपण केव्हा तरी बनवायला जाणार वर्षात 6 महिन्याने, तर त्याच्यावरती मग ते नाही येत. कारण मी आमच्या गावी पण आम्ही गेलो होतो ना कोरोनामध्ये, जेव्हा आपल्याला कोरोनामध्ये सगळे जेव्हा गावी जाऊन बसले होते तेव्हा आम्ही पण गावी होतो. 2-3 महिने तरी होतो आम्ही गावी. तर त्यावेळेला आहे ना आम्ही कावीळ आणली होती मार्केटमधून, पण ती नवीन असल्यामुळे ती नाही त्याच्यावर व्यवस्थित आलेच नाही. त्याला किती काय काय केलं, म्हणजे सगळे लोकं सांगत होते त्याच्यावर कांदा भाजा किंवा अजून काय काय करा, त्याच्यावरती खूप सारे पराक्रम करूनसुद्धा काही ती कावीळ व्यवस्थित हे झाली नाही. आता ती अशीच पडून आहे, त्याच्यावरती नाही येत. आणि गावी आता कोण आमच्या घरी नसतं पण त्याच्यामध्ये ती यूजमध्ये पण नाही आहे, मग ती अशीच पडून आहे, त्याच्यावरती येतच नाही. किती प्रयत्न केले एवढं त्या कोरोना काळामध्ये आम्ही 2-3 महिने पूर्ण गावी होतो. मी 3 महिने पूर्ण त्या कावीळसाठी प्रयत्न करत होती, पण ती तिच्यावरती एकदाही आलं नाही. माझं सगळं पीठ घावण्याचं वेस्ट गेलं होतं. एकदाही तिच्यावर यशस्वीरित्या पूर्ण मी घावणे बनवू शकली नाही. शेवटी कंटाळून मीच तिला सोडून दिली. आता ती तशीच पडून आहे. उठली आहे. Good morning.
Good morning.
Brush झाला? आता घावणे खाऊन सांग मला कसे झालेत. आवडतात ना तुला? चटणी आणि घावणे नाही आवडत तिला. तिला चहासोबत असे बुडवून खायला आवडतात. चहा खाली पाडशील, लक्ष देऊन खा. काय खा तरी पहिले. व्यवस्थित चावून खा, तोंडामध्ये भरून ठेवू नकोस. छान झालेत मस्त. या मंडळी तुम्ही सुद्धा चहा आणि घावणे खायला. पाऊस गेलाय मंडळी, सगळं आभाळ मोकळं झालंय पूर्ण. आहे बघा, गेलाय सध्या तरी गेलाय. असाच थोडा वेळ थांब बाबा, मी तिला स्कूलमध्ये सोडेपर्यंत तरी, नाहीतर सगळं भिजवून टाकशील दोघींना पण.
आज युनिफॉर्म आहे ना बाबू? पीटीचा ड्रेस दोनच दिवस असतो ना. छत्री घालतेस की रेनकोट घेतेस?
छत्री.
छत्रीमध्ये भिजणार पण तू.
पण आता जरा
जरासा पाऊस नाही तो पटकन येतो लगेच मोठा.
नाही.
आता वाटतोय तुला जरासा आहे म्हणून. रेनकोट घाल ये.
ना.
पाऊस पडतोय फायनली. मगाशी ऊन पडला होता पण आता परत पाऊस चालू झालाय आणि आता मिथिलाला पावसातून स्कूलमध्ये जावं लागतंय. मॅडमला बोलली रेनकोट घाल, तर नको, रेनकोट घालायला कंटाळा येतो ना. छत्रीतून मजा येते पण छत्रीमध्ये भिजायला पण होतं ना तेवढंच. बारीक पडतोय तरी बरं झालं, जोरात असता तर सगळं भिजवून टाकलं. बारीक पडतोय पाऊस. बारीक बारीक असेल तर काय वाटत नाही, मोठा पाऊस असेल तर कंटाळा येतो.
पण आता नंतर जोरात पडत होता.
हां, जोरात पडत होता, गेला पडून, परत गेला.
आता नंतर पण परत गेला. मम्मा बॅग.
बॅग कशी पडणार बाबू? एका साईडने चल. छोटा भीम मोठा भीम सगळे छत्रीवर आहेत, भिजतायत मस्तपैकी. साईडला हो. बाबा गावाला, बाबा गेलेत गावाला, त्याच्यामुळे माझी बारी आहे सोडायची मॅडमला स्कूलमध्ये.
काल तर सोडलेला.
काल पण, हां, काल पण सोडलेलं, आज पण सोडलेलं, आता मलाच सोडायला लागणार आहे. धावत धावत सोडायला जायचं, धावत धावत आणायला जायचं.
आणि काम सोडून जायचं.
हा,
आणि काम सोडून जायचं.
काम सोडून कसं जायचं? काम पण करायचं. सोडून येणार, काम करणार, काम ठेवणार, तुला आणायला जाणार, तुला घेऊन येणार, परत काम करणार, कामच काम करणार. <laughs> गाड्या येत असतील आणि जर तिकडे चिखल असेल ना तर थांबायचं, नाहीतर गाड्या पूर्ण सगळा चिखल गाडीच्या ह्याच्याने उडतो आपल्या अंगावर. समजलं? थोडा वेळ मागेच थांबायचं जर गाड्या येत असतील तर, नाहीतर चिखल सगळा उडून ड्रेस पूर्ण खराब होऊन जाणार.
स्कूलमधून सोडून आलेली आहे. आज पाऊस पडतोय त्याच्यामुळे लवकर घेतलं गेटच्या आतमध्ये, नाहीतर गेट लवकर ओपन करत नाही, बाहेरच ठेवतात मुलांना, टाईम झाल्याशिवाय आतमध्ये नाही घेत. पण आज पाऊस पडत होता, पाऊस असला की घेतात मुलांना आतमध्ये, कारण मुलं बाहेर गेटच्या बाहेर भिजतात म्हणून लवकर घेतात. तर मग आज लवकर सोडून लवकरच चालली आहे. वाटेत एक काम आहे टेलरकडे, ते टेलरकडे काम करणार आणि मग घरी जाणार. तर घरी आलेली आहे मंडळी मी मिथिलाला सोडून. सोडायला जाईपर्यंत, सोडून घरी येईपर्यंत पाऊसच पडत होता आणि आता घरी आले आहे तर पाऊस पूर्ण गेलाय, चांगलं मस्त लख्ख ऊन पडलंय. जाऊ दे आता काय बोलणार, त्याला आपण सांगू तर शकत नाही, निसर्गाचा नियम आहे. आता थोडंसं माझं काम आहे, काम मी करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. मंडळी जरासं काम आहे माझं, ते करते आणि मग मी तुमच्याशी थोड्या वेळाने बोलते. तोपर्यंत बाय बाय. काय गो चिवताई, चिवताई काय सांगते तू? ही चिवताई, चिवताई चिवताई दार उघड गाणं बोलते. केली नमस्कार मंडळी. आता माझं जेवण वगैरे झालेलं आहे. माझं कामसुद्धा आटपलेलं आहे आणि आता मी तुमच्याशी बोलायला घेतलं आहे. तर मंडळी, काल बाबा गावी गेले, ते व्यवस्थित गावी पोचले आणि आज सकाळी मिथिलाने त्यांना कॉल केला होता. तर ते सांगतायत की गावी पण खूप म्हणजे खूप अतिप्रमाणात पाऊस पडतोय. तर ते सुद्धा कामातच होते. म्हणजे आता त्यांना तिकडे काम म्हणजे आमच्या बाहेर आहे ना, घराच्या बाहेर असं गवत येऊ नये म्हणून फरशा मारून घेतलेल्या आहेत आम्ही, लाद्या टाकून घेतलेल्या आहेत पूर्ण कंपाऊंडला. तर त्या कंपाऊंडमध्ये आहे ना, आता घर बंद असल्यामुळे त्याच्यामुळे कुणाचं येणं जाणं त्या लाद्यांवरून चालणं वगैरे होत नाही आहे. तर त्याला पावसामुळे शेवाळ बांधली आहे. तर ते ब्लिचिंग पावडर वगैरे इकडून घेऊन गेलेत. तर ते आता ब्लिचिंग पावडर वगैरे त्या लाद्यांवर मारून व्यवस्थित घासून ती शेवाळ पूर्ण काढावी लागेल, नाहीतर मग त्याच्यावरून जर आपण चालत वगैरे गेलो तर पाय घसरून आपलं हड्डी वगैरे फ्रॅक्चर होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ते आधी घासून घ्यावंच लागतं. आणि आता गणपतीमध्ये लोकं आरतीला वगैरे येतात घरामध्ये, तर एखाद्याचा पाय घसरून वगैरे काही प्रॉब्लेम व्हायला नको, तर म्हणून ते पहिलं सुरुवातीला घासून वगैरे घेतात. तर मंडळी, तुम्ही गावी जर राहत असाल, गावी कोण राहणारे आपला व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी पावसातून बाहेर जास्त पडू नका. कुठे कुठे असं सरसरीत जागा वगैरे झाली असेल तर तिथे स्वतःची काळजी घेऊन चाला. म्हणजे एकदा आता आणि आता हल्ली कसं आपलं बाहेरचं खाणं किंवा सगळीच माणसं आता एकदम अशी नाजूक झाली आहेत. त्याच्यामुळे जरा जरी आपण पडलो ना पाय घसरून किंवा काय, घरामध्ये सुद्धा साधी साधी माणसं घरामध्ये सुद्धा साधी पडली ना तरी हा कुणाचा हात फ्रॅक्चर होतोय, कुणाचा पाय फ्रॅक्चर होतोय. मग 2-3 महिने पूर्ण बेडरेस्ट घ्यावी लागते किंवा तो हात असा गळ्यामध्ये बांधूनच राहावं लागतं. तर सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. आणि स्वतःची काळजी घ्या. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.